तर नमस्कार मित्रांनो, तर आपण पंढरपूरमध्ये कैकाडी महाराजाचा मठ या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्याला पाहता येईल की कैकाडी महाराजाचा मठ आहे. आता आपण मध्ये जाऊन कैकाडी महाराजाचा मठ पाहणार आहोत. भारतीय मंदिर या ठिकाणी मंदिराच्या शेजारी काही मूर्तीचे छोटे छोटे मंदिर आहेत. स्वराज्य संस्थापक महात्मा गांधी. सप्तऋषीपैकी एक ऋषी, अत्र्या ऋषीची झोपडी, काय अग्रेस ऋषीची पर्णकुटी. या ठिकाणी छोटे छोटे आपल्याला मंदिर पाहायला मिळतील. मंदिराच्या शेजारी देवतांचे, ऋषीचे, विश्वामित्र ऋषींचे तपश्चर्या, गौतम ऋषी. इथं कैकाडी महाराजाचं आपण दर्शन घेतलेले आता मंदिराचं. आणि या मंदिराच्या शेजारी वेगवेगळ्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतील. तर कैकाडी महाराजाच्या खालच्या मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण वरती आलोय. आता मंदिराच्या वरती पण वेगवेगळ्या देवी देवतेच्या मूर्त्या आहेत. भारी आहे, नंबर एक मंदिर बनवलं.
कमीत कमी 3-4 तास पाहिजे. पूर्ण गेल्या खासी.
मंदिराच्या साईडला भारी सिस्टीम आहे ना, भारी सिस्टीम काय.
एक नंबर, एक नंबर.
सर्व 400 ते 500 लोकांना अनुदान मंदिरात
बाणगंगा.
राजशेखर मुगळी, शहर गुलबर्गा जिल्हा, 50 रुपये मदत दाखला बँकेकडून.
हा, बाणगंगा. जायबा सरने माहिती दिलेली बाणगंगाची.
दादा.
असं जाऊन असं आलो म्हणजे तिसरा राऊंड आहे का तो बाहेर निघायला. गरुडाच्या पोटातून आत जाणे.
ते काय तिथून गेलो आपण.
माशाच्या तोंडातून गेलो अगोदर तिथून. ते काय गरुडाच्या, हा?
मोक्षधाममध्ये आलो. मोक्षधाम.
गरुडाच्या पोटातून आत जाऊ आपण आता.
विश्वकर्मा.
विश्वकर्मा, संत ज्ञानेश्वर महाराज, चांगदेव महाराज आणि इकडं निवृत्ती महाराज, मुक्ताई सोपानदेव भिंत चालवताना.
दर्शन करून.
मी तिकडे गेलो मी मंदिराकडे आणखी. हा, इकडे मा हे, काय बाबा नाही का?
प्रसाद घेताना आमचे जायभाये सर सोबत खरात सर असे दर्शन घेऊन सर्व मंदिर पाहून आता हे प्रसाद घेत आहे.